मित्रांनो, लातूर ते टेंभुर्णी हा राष्ट्रीय महामार्ग चार पदरी होणार आहे आणि आता या मार्गाचे काम लवकर सुरू होईल अशी आशा आहे, कारण राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी या मार्गाचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले आहेत. आणि याची डिटेल बघण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, या मार्गासाठी स्थानिक लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून सातत्याने पाठपुरावा केला जात होता आणि याच पार्श्वभूमीवर आता याच्या कामाच्या संदर्भात मंगळवारी एक महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यामुळे आता लातूर ते टेंभुर्णी हा राष्ट्रीय महामार्ग लवकरच चारपदरी होणार असा आशावाद व्यक्त होतो आहे. खरे तर महाराष्ट्रासह देशातील अनेक राज्यांमधील राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरण झाले आहे आणि काही राष्ट्रीय महामार्गावर वाहनाची संख्या खूपच कमी आहे, तरी देखील याचे चौपदरीकरण पूर्ण झाले आहे. मात्र लातूर ते टेंभुर्णी या मार्गावर दररोज 14,000च्या आसपास वाहनाची रेलचेल असते. त्यामुळं विशेष म्हणजे 2 वर्षापूर्वी केंद्रीय मंत्री Nitin gadkri यांनी या महामार्गाच्या चौपदरीकरणाला मान्यता दिली होती. मात्र त्यानंतर राष्ट्रीय महामार्ग विभागाने याचा साधा DPR सुद्धा तयार होत नाही आहे. त्यानंतर दरम्यान गेली 3 महिन्यापूर्वी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महामार्ग चौपदरीकरणाच्या प्रस्तावाला मान्यता मिळाली आहे आणि अशातच आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या संदर्भात येत्या 2 तारखेला महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली. त्यामुळे मित्रांनो, या मार्गाचे चौपदरीकरण होईल अशा आता या विभागातील लोकांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. मित्रांनो, महाराष्ट्रात गेल्या काही वर्षामध्ये वेगवेगळ्या महामार्गाची कामे हाती घेण्यात आली आहे आणि यातील जसं की आपण तुळजापूर नागपूर हे काम देखील आता लातूर विभागाकडे अंतिम टप्प्यात आहे आणि विदर्भातील नागपूर ते मुंबईच्या दरम्यान समृद्धी महामार्गाचे काम देखील आता अंतिम टप्प्यात आले आहे. मित्रांनो, महामार्ग म्हटला की त्याचा सुरुवातीला DPR तयार होतो आणि त्या DPR नंतर भूमी अधिग्रहण ही महत्त्वाची संकल्पना असते, कारण भूमी अधिग्रहण करतेवेळी अनेक अडचणी येत असतात. तर त्या काही अडचणी तांत्रिक असतात, कारण यामध्ये भूमीचा मिळणारा मोबदला व काही ठिकाणी MIDC अंतर्गत येत असणारी जमीन या माध्यमातून त्याला वेळ लागत असतो आणि त्यानंतरही आज जे रस्ते बनत आहेत तर ते ज्या टेक्नॉलॉजीनुसार बनत आहेत तर त्याला निश्चितपणे 3-4 वर्षाचा कालावधी लागतो. परंतु हा एकदा मंजूर झाल्यानंतर या परिसरातील सोयीसुविधा आणि इतर याच्याशी कनेक्टिव्हिटी वाढेल आणि वेग सुसाट होईल याबद्दल शंका नाही. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.